बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी शहापूर तालुक्यातील खैरे गावात श्री साईबाबांच्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या ओमसाई मित्रमंडळ किन्हवली ते शिर्डी पायीदिंडी सोहळ्याचे दुपारी खैरे गावात पत्रकार विठ्ठल धारवणे यांच्या निवासस्थानी आगमन झाले. या भक्तिमय सोहळ्यादरम्यान आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष, संघाचे सर्व सदस्य तसेच शहापूर तालुक्यातील स्थानिक पत्रकार आणि अनेक ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्नेहभोजनाला एक सामाजिक आणि उत्साहाचे स्वरूप प्राप्त झाले. सर्वांच्या उपस्थितीत आरती घेण्यात आली. ओमसाई मित्र मंडळाच्या भाविकांनी, उपस्थित मान्यवरांनी विठ्ठल धारवणे यांच्या आदरातिथ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. साईबाबांच्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
खैरे ते ओमसाई मित्रमंडळाची पालखी आलेली आहे.
आज या ठिकाणी अ, खैरे गावामध्ये श्री विठ्ठल धारवणे यांच्याकडे आजचा हा पालखीचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाचं दुपारचं भोजन हे सालाबादप्रमाणे माननीय विठ्ठलजी धारवणे यांच्याकडे असतंय. अ, खरं पाहता या पालखीला तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. या आमच्या पालखीचे अध्यक्ष चौधरी साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही पालखी जवळजवळ तीस वर्षे या ठिकाणी किन्हवली ते शिर्डी असा हा प्रवास असतो आणि एक आठ दिवसाचा हा प्रवास आम्ही पूर्ण करत असतो.
पालखी दरम्यान खूप असे वेगवेगळे अनुभव येतात. खरोखरच असं मन भारावून जातं आहे. जसे या दादांचा बद्दल बोलायचं, खरोखर अगदी उत्साहाने आनंदाने या पालखीसाठी ते अं, तडफड करत असतात. खरोखर म्हणजे अन्नदान हा त्यांचा एक आवडता विषय आहे आणि अन्नदान घडावा यासाठी त्यांनी सालाबादप्रमाणे या वर्षीही पालखीला या ठिकाणी आमंत्रण केलं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आमची ही पालखी या ठिकाणी येत असते आणि यांचा भोजनाचा आस्वाद घेऊन पुढे मार्गक्रमण करत असतो. खरोखरच अगदी मनापासून धन्यवाद या दादांचं की तसेच या ग्रामस्थांचं. खूप अं, चांगल्या प्रकारे या ठिकाणी ती व्यवस्था करत असतात आमची.